इयत्ता- ७वी, विषय माहिती तंत्रज्ञान, Practical असाइनमेंट. Practical असाइनमेंटमध्ये मागं जो आपण सेक्शन बघितलेला आहे, तर तो कुठला सेक्शन बघितलेला? Adobe Photoshop 7.0 introduction बघितलेली. आता जो सेक्शन घ्यायचा आहे तो सेक्शन कुठला घ्यायचा आहे? तर Advance Internet Technology नावाचं सेक्शन घ्यायचं आहे. तर ॲडव्हान्स इंटरनेट टेक्नॉलॉजीमध्ये कुठल्या कुठल्या असाइनमेंट आहेत बघा. त्यामध्ये ॲडव्हान्स इंटरनेट टेक्नॉलॉजीमध्ये पहिली असाइनमेंट आहे how to create greeting card. पुढची असाइनमेंट आहे ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट. त्यानंतर पुढची असाइनमेंट आहे how to create email ID. Next assignment आहे how to send mail, how to check mail. म्हणजे मेल कशा पद्धतीनं सेंड करायचा आणि कशा पद्धतीने चेक करायचा. तर ह्या एकूण 5 असाइनमेंट आपल्याला दिलेले आहेत ॲडव्हान्स इंटरनेट टेक्नॉलॉजीमध्ये. तर ह्या ॲडव्हान्स इंटरनेट टेक्नॉलॉजीमधली पहिली असाइनमेंट बघा. ॲडव्हान्स इंटरनेट टेक्नॉलॉजीमध्ये पहिली असाइनमेंट दिली आहे how to create greeting card, म्हणजे कशा पद्धतीने ग्रेटिंग कार्ड आपण तयार करायचं. तर इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला ग्रेटिंग कार्ड आपल्याला कशा पद्धतीने तयार करता येईल, तर त्यासाठी ही असाइनमेंट दिली how to create greeting card. Start computer, open Google Chrome. म्हणजे गुगल क्रोम काय आहे तर वेब ब्राउझर आहे. तर तो गुगल क्रोम काय केला, ओपन केला. गुगल क्रोम किंवा इंटरनेट एक्सप्लोरर, जे काही वेब ब्राउझर तुमच्या पीसीला जे कुठले वेब ब्राउझर असतील, तर वेब ब्राउझर म्हणजे काय की ज्या सॉफ्टवेअरमधनं इंटरनेट ओपन केले जातं, ज्या ॲप्लिकेशनमधनं इंटरनेट ओपन केले जातं, तर त्याला काय म्हणतात, वेब ब्राउझर म्हणतात. ओके, तर गुगल क्रोम, इंटरनेट एक्सप्लोरर काय वेब ब्राउझर आहे. आणि type for the website in address bar. तर ही जी वेबसाईट आहे तर ती ॲड्रेस, तर काय करायची वेबसाईट ॲड्रेस बारवर टाईप करायचे बघा. तर या वेबसाईटला मी इथे क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट ओपन होते. इथे बघा, वेबसाईट काय झालेली आहे, ओपन. आता ग्रेटिंग कार्ड आपल्याला तयार करायचं आहे. ग्रेटिंग कार्ड तयार करण्यासाठी ही वेबसाईट दिली आहे. तर त्या वेबसाईटचं नाव काय बघा, https://egreetings.gov.in. gov म्हणजे काय, government.in. Okay, तर ह्या वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याला काय करता येतं, ग्रेटिंग कार्ड तयार करता येतं. तर त्यामध्ये ग्रेटिंग कार्डमध्ये बघा, तर वेगवेगळे फेस्टिवल आपल्याला दिलेले आहेत तिथं. आता एक्झाम्पल आपल्याला दिवाळीचं जर ग्रेटिंग कार्ड तयार करायचं असेल तर या ठिकाणी दिवाळीला इथे क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर इथं वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेटिंग कार्ड्स येतात बघा. ठीक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे काय येतात, ग्रेटिंग कार्ड्स येतात. तर त्यामध्ये आपल्याला कुठलं पाहिजे त्या पद्धतीने ग्रेटिंग कार्ड तयार. आता जर एक्झाम्पल घेतलं हे तर हॅपी दिवाळीचं हे ग्रेटिंग कार्ड आपल्याला पाहिजे. ओके, तर हे ग्रेटिंग कार्ड ओपन झाल्यानंतर ग्रीटिंग कार्डला क्लिक करायचं आणि त्यामध्ये काय करायचं, एडिट करायचं. म्हणजे आपल्याला जर आपलं नाव चेंज करायचं असेल, आपलं नाव जर टाकायचं असेल ह्या इथं फ्रॉम आणि टू मध्ये, तर त्या पद्धतीने आपण त्यामध्ये नाव टाकू शकतो. ओके, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी तर ग्रीटिंग कार्ड आपण तयार करतो इथं बघा. इथे टेक्स्टला क्लिक करायचं. टेक्स्टला क्लिक केल्यानंतर इथं वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्स्टचे फॉन्ट आपल्याला दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल एक फॉन्ट मी सिलेक्ट केला, ओके, मी फ्रॉम लिहिलं. आता कुठलाही एक टेक्स्ट फॉन्ट घेतला आपण इथं. ओके, टेक्स्ट फॉन्ट घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय करायचं, आपल्याला टाईप करायचं फ्रॉम लिहिलं. ओके, फ्रॉम, ठीक आहे. आता एक्झाम्पल काय केलेलं आहे, IT, काय लिहिलं फ्रॉम IT, ह्या इथे तुम्ही चेंज करू शकता. या पद्धतीने आपल्याला कलर इफेक्ट पण देता येतात, त्याला फॉन्ट इफेक्ट पण आपल्याला देता येतात. कुठला फॉन्ट पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला चेंज करता येतो का. तर या वेबसाईटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कलर शेप्स दिलेले आहेत, ड्रॉइंग्स दिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स आपल्याला इथं इन्सर्ट करता येतात. तर हे शेप काय करणार आपण इथं, तुम्हाला जे लागणार आहे ते शेप काय करणार तुम्ही इथे इन्सर्ट करणार. ओके, आता एखादा रेक्टँगल पाहिजे असेल तर तुम्हाला रेक्टँगल देऊ शकतो. तर हे सगळं तयार केल्यानंतर आपल्याला त्या वेबसाईटच्या माध्यमातून हे ग्रीटिंग कार्ड तयार करायचं. ठीक आहे, ग्रीटिंग कार्ड तयार केल्यानंतर काय करायचं आहे, तर ते ग्रीटिंग कार्ड आपण काय करायचं आहे, तर ते ग्रीटिंग कार्ड आपण सेव्ह केलं. ओके, तर ते ग्रीटिंग कार्ड ते आपल्याला सेव्ह करायचं आहे. ओके, आणि ते जर आपल्याला पाहिजे असेल ग्रीटिंग कार्ड तर ह्या ठिकाणी राईट क्लिक करायचं आणि सेव्ह इमेज याला क्लिक करायचं. म्हणजे ग्रीटिंग कार्ड आपण आपल्या कॉम्प्युटरला काय करू शकतो, तर सेव्ह करू शकतो. आपण आपल्या कॉम्प्युटरला काय करू शकतो, सेव्ह करू शकतो. ठीक आहे, तर या असाइनमेंटमध्ये काय शिकलो की ग्रीटिंग कार्ड आपल्याला जर एखाद्या वेबसाईटच्या माध्यमातून ग्रीटिंग कार्ड तयार करायचे असेल तर आपण ग्रीटिंग कार्ड काय करू शकतो, तयार करू शकतो. ठीक आहे, त्यानंतर पुढची असाइनमेंट बघा. ग्रीटिंग कार्ड झाल्यानंतर पुढची असाइनमेंट, आता जी असाइनमेंट घेतली ती कुठली, असाइनमेंट 36 असाइनमेंट घेतली, 36 नंबर. आता नेक्स्ट असाइनमेंट दिल्या असाइनमेंट 37, ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट. तर ऑनलाईन शॉपिंग कशा पद्धतीने करायची बघा. तर सुरुवातीला स्टार्ट कॉम्प्युटर करायचं, तर ओपन वेब ब्राउझर, वेगवेगळ्या प्रकारचे वेब ब्राउझर असतात, गुगल क्रोम असतो, इंटरनेट एक्सप्लोरर, तर त्याचा कुठलाही वेब ब्राउझर तुम्ही काय करा, ओपन करा. ओपन केल्यानंतर तर त्या वेब ब्राउझरच्या ॲड्रेस बारवर आपल्याला काय करायचे आहे, www.amazon.in ला क्लिक करायचं. ओके, तर ही वेबसाईट टाकल्यानंतर तुम्हाला काय होतं की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शॉपिंगसाठी स्पेसिफिक वेबसाईट आहे. आपल्याला एखादी जर वस्तू कुठली खरेदी करायची असेल, आता एक्झाम्पल मला मोबाईल खरेदी करायचा आहे, तर आपण मोबाईल काय करू शकतो, तर ह्यामधनं आपण ह्या वेबसाईट थ्रू आपण परचेस करू शकतो. इथं बघा, क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर त्याचा कुठला मोबाईल पाहिजे तो मोबाईल मी सिलेक्ट केला. सिलेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी तर या मोबाईलचं स्पेसिफिकेशन येतं की मोबाईलमध्ये काय हे टेक्नॉलॉजी कुठली वापरलेली आहे, रॅम किती आहे, तर हे सगळं स्पेसिफिकेशन येतं बघा. ओके, परत वेगवेगळ्या टाईपचे फोटो येतात त्या मोबाईलचा, front view, side view, top view मधनं फोटो येतात. ओके, हे सगळं झाल्यानंतर त्या ठिकाणी ॲड टू कार्टला क्लिक करू शकता. इथं ॲड टू कार्ट क्लिक केल्यानंतर तो मोबाईल आपल्याला काय करू शकतो, आपण ऑर्डर देऊ शकतो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मोबाईलची काय करू शकतो, ऑर्डर देऊ शकतो. म्हणजे या वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याला काय करता येतं, तर खरेदी जर एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर ऑनलाईन एखादी वस्तू जर खरेदी करायची असेल तर ॲमेझॉन नावाच्या वेबसाईटवरनं आपण खरेदी करू शकतो. त्या पद्धतीने वेगवेगळ्या टाईपच्या पण वेबसाईट आहेत, फ्लिपकार्ट नावाची वेबसाईट आहे, ॲमेझॉन आहे. तर या माध्यमातून आपण काय करू शकतो, वेगवेगळ्या वस्तू आपण खरेदी करू शकतो. ठीक आहे, तर ह्या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन्स आहेत बघा, मोबाईल्स आहेत, मोबाईलचे ॲक्सेसरीज दिले आहेत, लॅपटॉप दिले आहेत. एखादा लॅपटॉप खरेदी करायचा असेल तर आपण इथनं स्पेसिफिक लॅपटॉप काय करू शकतो, आपण खरेदी करू शकतो इथनं. ओके, एखादं वॉच आपल्याला खरेदी करायचं आहे, बेस्ट सेलर, तर ह्या इथं वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम पण असतात. ठीक आहे, आता कुठलं वॉच आपल्याला पाहिजे तर ते सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर बाय नावला क्लिक करू शकतो आपण. इथे बाय नावला क्लिक केल्यानंतर साइन इन करावं लागतं. तर ॲमेझॉन नावाच्या वेबसाईटला तुम्ही लॉग इन करायचं असतं. तर लॉग इन करण्यासाठी स्पेसिफिक अकाउंट तुम्हाला क्रिएट करावं लागेल. जर अकाउंट नसेल तर create your Amazon account, तर तुम्हाला स्पेसिफिक अकाउंट तयार करावं लागेल आणि अकाउंटच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, वस्तू खरेदी करू शकता. ओके, तर हे आता आपण बघितलं बघा. त्यानंतर पुढची असाइनमेंट पुढची बघा. ओके, ऑनलाईन शॉपिंग वेबसाईटची असाइनमेंट आता झालेली आहे. त्यानंतर पुढची असाइनमेंट दिली आहे how to create email ID. तर कशा पद्धतीने आपण ईमेल ID create करतो, तर ईमेल ID create करण्याच्या वेगवेगळ्या वेबसाईट आहेत. तर आता एक्झाम्पल आपण कुठे घेतलं, www.gmail.com, yahoo.com आहे, rediffmail.com आहे. तर या वेगवेगळ्या वेबसाईटमधनं काय करता येतो, आपल्याला ईमेल ID create करता येतो. तर ईमेल ID आपल्याला कशासाठी लागतो, तर ईमेल IDच्या माध्यमातून आपण कुणालाही काही मेसेज पाठवू शकतो. एखादी फाईल ट्रान्सफर करायची असेल तर आपल्याला ट्रान्सफर करू शकतो. तर आता एक्झाम्पल काय दिलं आहे, तर www.gmail.com ही वेबसाईट काय करायची, इथं ओपन करायची. तर एक्झाम्पल आपण ह्या इथं ओपन करू बघा, ॲड्रेस बारवर टाका www.gmail.com. तर जीमेलवर आपण आपला ॲड्रेस तयार करतो, ज्या पद्धतीने आपला घरचा पत्ता असतो त्या पद्धतीने ॲड्रेस असतो. तर इंटरनेटवर आपल्याला स्पेसिफिक ॲड्रेस तयार करायचा असेल तर त्याला काय म्हणतात, ईमेल ID म्हणतात. आता ईमेल ID जर आपल्याला नवीन अकाउंट क्रिएट करायचं असेल आपलं, तर यूज अनदर अकाउंटला ID click केलं तर इथे क्रिएट अकाउंट असतं. ठीक आहे, क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर क्रिएट अकाउंटला क्लिक करायचं. क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर काय करायचं, तर ह्या ठिकाणी ऑप्शन दिला फॉर माय सेल्फ, म्हणजे आपल्याला स्वतः अकाउंट का करायचं असेल तर आपण काय तो ऑप्शन सिलेक्ट करू शकतो माय सेल्फ नावाचा. फर्स्ट नेम दिले, फर्स्ट नेम टाकायचं, लास्ट नेम टाकायचं. तर युजर नेम आपल्याला कुठला ईमेल ID पाहिजे तर तो ईमेल ID आपण इन्सर्ट करू शकतो. पासवर्ड टाकू शकतो आणि पासवर्ड टाकल्यानंतर हा फॉर्म आपल्याला व्यवस्थित भरायचा, ईमेल ID टाकायचा, पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड तुम्ही मोबाईल नंबर टाकू शकता, 10 अंकी 8 अंकी वगैरे तुम्ही काय करू शकता, पासवर्ड तुम्ही इन्सर्ट करू शकता. तर यामध्ये एक गोष्ट मस्त, तर ईमेल ID मध्ये एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवायची म्हणजे ईमेल ID create केल्यानंतर आपल्याला एखाद्या पर्सनला जर ईमेल ID द्यायचा असेल तर स्पेसिफिक ईमेल ID @ आपण जर एक्झाम्पल ABC नावाचं आपण ईमेल ID create केला तर abc@gmail.com असं ही इन्फॉर्मेशन त्याला आपण पाठवू शकतो किंवा सेंड करू शकतो. ओके, त्यातला एक मी ईमेल ID तुम्हाला ओपन करून दाखवतो इथं. एक्झाम्पल आपल्या इन्स्टिट्यूटचा जो ईमेल ID आहे तर तो मी इथं ओपन करून दाखवतो तुम्हाला. तर बघा ईमेल ID कशा पद्धतीने क्रिएट करायचा, तर हा फॉर्म होईल आता मी सांगितलं. तर त्यामध्ये काय म्हणलं, फॉर माय सेल्फ म्हणलंय. हा फॉर्म काय करायचा, सबमिट करायचा. ज्या पद्धतीने आपण जर एखाद्या बँकेत अकाउंट करायचं असेल तर आपण काय करतो की स्पेसिफिक फॉर्म भरून देतो आणि फॉर्म भरून दिल्यानंतर आपलं अकाउंट निघतं. त्या पद्धतीने ईमेल ID जर काढायचं असेल तर एक फॉर्म भरून द्यावा लागतो आणि तो फॉर्म भरल्यानंतर आपलं अकाउंट निघतं. ओके, फॉर्म तर तो फॉर्म काय करायचा, फिल करावा लागतो. त्यामध्ये फोन नंबर टाकावा लागतो, तर तुमचं एज, तुमचं डेट ऑफ बर्थ टाकावं लागतं, जेंडर टाकावं लागतं, ही सगळी इन्फॉर्मेशन व्यवस्थित आपल्याला फिल करावं लागतं. ही फिल केल्यानंतर I agree नावाचा एक ऑप्शन येतो.
तर त्या ॲग्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टर्म्स आणि कंडिशन्स असतात. तर त्या टर्म्स आणि कंडिशन आपण वाचल्या पाहिजेत आणि त्या चेक करायचं आणि चेक केल्यानंतर मग ॲग्रीवर क्लिक केलं की तुमचं अकाउंट सक्सेसफुली ओपन होतं. ओके, तर अशा पद्धतीने तुमचं काय होतं, ईमेल ID open होतं. आता एक्झाम्पल मी एक ईमेल ID तुम्हाला ओपन करून दाखवतो. इथं SMKIT 2211 नावाचा एक ईमेल ID आहे, तर तो ओपन करून दाखवतो. ओके, तर तो ईमेल ID open झाल्यानंतर ईमेल ID या ठिकाणी ओपन होतोय. या ठिकाणी ईमेल ID open झाल्यानंतर जर आपल्याला कोणाला तरी आपल्याला मेल करायचा असेल किंवा जर काहीतरी कोणाला तरी मेल पाठवायचा असेल तर त्या ठिकाणी आपण कंपोजला क्लिक करायचं. कंपोजला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी एक बॉक्स ओपन होतो. आपली जी पुढची असाइनमेंट आहे तर त्या असाइनमेंटमध्ये काय म्हणले, how to send email, म्हणजे सुरुवातीला ईमेल ID create करणं, ईमेल ID create केल्यानंतर कशा पद्धतीनं आपल्याला मेल पाठवता येतो. तर अशा पद्धतीने एक बॉक्स ओपन होतो. तर तो बॉक्स ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर जर दुसऱ्या कोणाला तरी मेल करायचा असेल तर त्याचा ईमेल ID आपल्याला टू मध्ये टाकायचा आहे. सब्जेक्ट कशाच्या रिलेटेड आपल्याला मेल करायचा आहे तर तो सब्जेक्ट येणार आहे आणि काय इन्फॉर्मेशन टाकायची, कुठली फाईल तुम्हाला इन्क्लूड करायची तर ती फाईल इथे इन्क्लूड तुम्ही करू शकता. आणि ते केल्यानंतर त्या ठिकाणी सेंड आहे, सेंडला क्लिक केला तर ऑटोमॅटिक काय होतो, तर तो मेल त्या पर्टिक्युलर व्यक्तीला काय होतो तर सेंड केला जातो. Okay, how to send mail. Okay, त्यामध्ये कशा पद्धतीने आपण मेल सेंड करतो ते मी इथं आता दाखवले बघा या ठिकाणी. ओके, तर तो बॉक्स ओपन झाल्यानंतर आपण मेल काय करतो, सेंड करतो. जर आपल्याला मेल चेक करायचा असेल तर ह्या ठिकाणी इनबॉक्समध्ये येतात. इनबॉक्समध्ये तुम्हाला जे आलेले मेल असतात तर ते काय तर इनबॉक्समध्ये येतात. तर एक्झाम्पल एक मेल ओपन करून आपण या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तर तो मेल काय होतो, ओपन होतोय. तुम्हाला जे मेल आले तर ते काय करू शकतो तुम्ही इनबॉक्स मधनं सेंड करू तर इनबॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता. आणि कंपोजमध्ये तुम्ही काय करू शकता, मेल पाठवू शकता. ज्या व्यक्तीला तुम्हाला मेल पाठवायचा आहे तर त्या व्यक्तीचा ईमेल ID ते तुम्हाला माहीत पाहिजे, तर त्या ईमेल IDच्या माध्यमातून तर आपण त्याला काय करू शकतो, मेल करू शकता. आहे to how to check the mail. आता मी सांगितलं तर इनबॉक्सच्या माध्यमातून आपण काय करू शकतो, तो मेल आपल्याला चेक करू शकतो. ठीक आहे, आता हे सगळं झाल्यानंतर जे तुम्ही लॉग इन केलेलं आहे, जे तुमचं अकाउंट ओपन केले, युजर नेम पासवर्ड टाकून किंवा ईमेल ID password टाकून, तर ते अकाउंट साइन आउट करणं महत्वाचं आहे. त्या ठिकाणी क्लिक करू शकता आणि काय करू शकता, साइन आउट म्हणजे तुमचं अकाउंट बंद करू शकता. अकाउंट का बंद करायचं, कारण त्या अकाउंटचा मिसयूज होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे काय करू शकतो, हे अकाउंट काय करायचं, साइन आउट करायचं. ओके, अकाउंट मी साइन आउट केलं. तर हे अकाउंट मी काय केलेलं आहे, साइन आउट केलं. या ठिकाणी या तुमच्या असाइनमेंट संपलेले आहेत. हा जो सेक्शन होता तो सेक्शन कुठला होता, तर Advance Internet Technology नावाचा सेक्शन होता. तर त्यामध्ये आपण काय शिकलो, how to create greeting card, online shopping website, how to create email ID, how to send mail आणि how to check mail. तर हे ऑप्शन आपण सगळे शिकलेलो आहे. असाइनमेंट एकूण 5 बघितले आहेत. तर हा सेक्शन इथं संपलेला आहे.